नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी आपल्या SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुका पोलिसांकडून बंटी बबलीच्या कारनाम्यांचा पर्दाफाश करण्यात आला असून तोतया पोलीस बनून लुटमार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या काही दिवसांपासून येवला तालुका परिसर व शहर परिसरामध्ये नारायण नाना येवले, राहणार कुसमडी, तालुका येवला व त्याची एक साथीदार शोभा साबळे हे दोघे बंटी बबलीची जोडी बनत तोतया पोलीस बनून रस्त्यावर वाहने अडवून त्यांच्याकडनं एंट्री गोळा करणे, ग्रामीण भागामध्ये फेक रेड करणे, हप्ते गोळा करणे, खंडणी गोळा करणे असे प्रकार करत होते. याची कुणकुण येवला तालुका पोलिसांना प्राप्त होताच पोलिसांनी सापळा रचून मुख्य आरोपी नारायण नाना येवले याला अटक केली असून त्याची साथीदार शोभा साबळे ही फरार आहे. पुढील तपास येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक हर्षवर्धन बहीर, पोलीस कर्मचारी नितीन पानसरे, सागर बनकर, दौलत ठोंबरे, पंकज शिंदे आदी तपास करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीत मागील काही दिवसापासून बंटी बबलीची जोडी असणारे नारायण नाना येवले व शोभा साबळे हे दोघे पोलीस असल्याची बतावणी करत लोकांकडून पैसे मागत होते. अशी तक्रार आमच्याकडे प्राप्त झाल्यानंतर त्या तक्रारीची आम्ही दखल घेऊन सदर व्यक्तींवरती गुन्हा दाखल केला असून त्यातील नारायण नाना येवले, राहणार कुसमडी या व्यक्तीस अटक केलेली असून त्यास कोर्टासमोर हजर करून सध्या PCRमध्ये आहेत. बाकी इतर साथीदार आहेत त्याचे शोभा साबळे यांचा आम्ही शोध घेत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी श्री लक्ष्मण नामदेव सोनावणे, चेअरमन क्लब मेंबर तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.